नमस्कार, प्रेम जिव्हाळ्यामध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. काल आपण थालीपीठाची भाजणी केली आणि याच्या अगोदर पण आपण थालीपीठ दाखवलेले आहेत. रेडीमेड पिठाचे थालीपीठ आपण याच्या अगोदर दाखवले आणि आता आपण काल थालीपीठाचे पूर्ण कडधान्य आणि गहू तांदूळ वगैरे वापरून ही भाजणी तयार केलेली आहे काल. ही बघा, बघू शकता तुम्ही, मी दळून आणलेली आहे आणि आज आपण याचे थालीपीठ बनवतोय. तर ते बघूया थालीपीठ कसे बनवायचे ते. आता हे काल मी जे थालीपीठाची भाजणी केली ना ती किलोनी म्हणाल तर दोन किलो झालेली आहे पूर्ण, बघू शकताय तुम्ही. आता याच्यात मी चार पाच थालीपीठाचं पीठ काढून घेतलंय आणि बाजूला ठेवूया. आता आपण याच्यात धण्याची पावडर टाकूया एक चमचा, एक चमचा लाल तिखट, थोडंसं हळद, तीळ एक चमचा बारीक, ओवा टाकूया हातावर कुचकरून असा, दोन मोठे कांदे, कोथिंबीर, भरपूर सारी अशी कोथिंबीर टाकायची, थोडेसे कढीपत्ताचे पानं पण मी टाकते, तुम्हाला आवडत असेल तर टाका, पण कढीपत्त्याने मस्त थालीपीठाला एक स्वाद येतो आणि कढीपत्ता आपल्या पोटात पण जातो, असा तर जात नाही. आणि चवीनुसार मीठ. आता ही सगळी भाजणी आपण मस्त मळून घ्यायची, सरसरीत अशी मळायची. तर मी थोडं थोडं पाणी घालून हे मळून घेते. हे बघा मस्त असं मळून झालेलं आहे. जरा अशी सरसरीतच भिजवून घ्यायचं, एकदम घट्ट पण नाही आणि एकदम पातळ पण नाही. आपण हिरव्या मिरचीचा ठेचा घालूया, लसूण, जिरं आणि हिरवी मिरचीचा. मी विसरले होते ठेचा घालायला, आता मी याच्यात ठेचा घातलाय. अजून थोडासा घालूया म्हणजे मस्त थालीपीठाला चव येईल. आणि आता हा मळून घेऊया. करकट. आता हातावर आपण थोडंसं तेल घेऊया आणि या पिठाला लावूया, म्हणजे आपल्या हाताला ना असं हे पीठ चिपकणार नाही. आणि परत एकदा छान असं मळून घेऊया. आपलं पीठ मस्त मळून झाले, बघू शकता तुम्ही. आता याला आपण पाच मिनिटं झाकून ठेवूया. आहे मी इथे मी कॉटनचा एक कपडा घेतलाय पाण्यात भिजवून.
असं थापून घ्यायचं आहे, सगळ्या बाजूने असं छान थापून घ्यायचं आहे. मध्ये पण असं मोठं असं पातळ एकदम असं थालीपीठ थापायचं आहे. तव्यावर आपण थोडंसं तेल टाकूया आणि जे थालीपीठ भाजलं आहे ना, थापलं आहे ना, ते आपण तव्यावर टाकू. तर मध्ये मध्ये आपल्या हाताने असे होल पाडायचे आणि त्या होलामध्ये थोडं थोडं तेल टाकायचं. आता मी मंद गॅस केलाय. थालीपीठ असं पलटून घ्यायचं. दुसऱ्या पण बाजूने थोडंसं तेल सोडायचं असं आणि दोन्ही बाजूने असे खरपूस मस्त थालीपीठ भाजून घ्यायचं. गॅस स्लो केलाय मी आणि मस्त असं छान खरपूस भाजायचं. तोपर्यंत हे दुसरं थालीपीठ.
छान थालीपीठ दुसरं पण मी थापून घेतलं. तव्यावरचं थालीपीठ पण मस्त खमंग भाजले, बघू शकता तुम्ही. दोन्ही बाजूने याला मस्त असं खमंग भाजून घ्यायचं. जर तुम्हाला एकदम असं कुरकुरीत वगैरे थालीपीठ पाहिजे असेल ना तर अजून पाच ते दहा मिनटं तव्यावरच ठेवायचं आणि मस्त असं कुरकुरीत होतं. पाच सहा मिनटं असं मस्त मंद गॅसवर भाजून घ्यायचं. कुरकुरीत असं मस्त थालीपीठ तयार होतं. पण मला एवढं असं कुरकुरीत नको आहे म्हणून मी दोन्ही बाजूनी तर खमंग असं भाजून घेते. हे बघा, बघू शकता आता आपण काढून घेऊया. आता हे दुसरं थालीपीठ आपण भा मस्त थापून घेतलं, आता हे पण आपण तव्यावर टाकूया. असे मध्ये मध्ये भोकं पाडून घ्यायचे, म्हणजे जेणेकरून आपण जे तेल टाकू ना ते आतपर्यंत जाईल आणि थालीपीठ मस्त असं कुरकुरीत भाजलं जाईल. तर थोडंसं आपण या भोकामध्ये थोडं थोडं तेल टाकूया. आता आपण थालीपीठ पलटून घेऊया. मस्त असं दोन्ही साईडनी खरपूस भाजायचं. एकदम स्लो गॅसवर पण नाही भाजायचं. मी मध्ये मध्ये गॅस चालू बंद कमी जास्त कमी जास्त करते. आता मी थोडासा फास्ट केला आहे गॅस. अशाच प्रकारे आपण हे सगळे थालीपीठं भाजून घेऊया. आता बघू शकता किती मस्त असं खमंग आपलं थालीपीठ भाजून रेडी आहे. हे बघा किती छान आणि खमखमीत मस्त भाजले. प्रकारे मी हे सगळे थालीपीठं बनवून घेते. हे बघा मस्त असे खुसखुशीत आपले थालीपीठ बनवून रेडी आहे. आपण गॅस बंद करूया. हे बघा आपले मस्त खुसखुशीत असे थालीपीठ बनवून रेडी आहे. इथं मी मस्त कांदा ठेवला आहे, हिरवी मिरची आणि इथे दही आहे आणि हा मग मस्त असा ठेचा. ह्या ठेचा असला म्हणजे थालीपीठ खायची मजाच काही वेगळी. हे ठेचा बरोबर ना थालीपीठ एकदम रुचकर खायला आणि खूप अति मस्त लागतात असे. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल थालीपीठाची तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Tata bye bye.